नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया 13 फेब्रुवारी 2025 चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालचे बाजारभाव. फ्लावर किमान दर 250 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 400 रुपये प्रति क्विंटल. कोबी, आज कोबीचे दर स्थिर आहेत. किमान दर 300 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 400 रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर, आज कोथिंबीरचे दर कमी झाले आहेत. किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2000 रुपये प्रति क्विंटल. मेथी भाजी, किमान दर 2000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2750 रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो, किमान दर 400 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 1000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 700 रुपये प्रति क्विंटल. वांगी, आज वांगीचे दरही स्थिर आहेत. किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 2500 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 1500 रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची, किमान दर 1500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 5000 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 3300 रुपये प्रति क्विंटल. कांदा, किमान दर 1000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर 3200 रुपये प्रति क्विंटल, तर सरासरी 2000 रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.